नमस्कार, मी Vijaya Waman. प्रचार थांबायला अवघे काही तास शिल्लक राहिलेत आणि अशामध्ये जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये मात्र स्फोट होईल अशा काही बातम्या समोर आलेल्या आहेत. शरद सोनवणे यांची व्हायरल झालेली ती वादग्रस्त ऑडिओ क्लिप, सत्यशील शेरकर यांच्याकडे शरद पवार या नावाव्यतिरिक्त सांगायला कुठलंही कर्तृत्व नसल्यानं सत्यशील शेरकर बॅकफुटला गेलेत. तर अतुल बेनके म्हणतात, मी असेल तरच पाणी वाचेल, नाहीतर तुमचं पाणी गेलं म्हणून समजा. अशा तिरंगी चौरंगी लढतीने ट्विस्ट आणणारा जुन्नर विधानसभा मतदारसंघ नेमकं कोणत्या वळणावर येऊन पोहोचलाय हे समजून घेणं गरजेचं आहे. जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये अतुल बेनके यांनी सुरुवातीपासूनच प्रचारामध्ये आघाडी घेतलेली दिसून आली. त्यानंतर सत्यशील शेरकर जे मूळचे काँग्रेसचे होते त्यांनी कधी तुतारी हाती घेतली हे ना सत्यशील शेरकर यांना मानणाऱ्या वर्गाला माहिती आहे, ना काँग्रेसच्या लोकांना माहिती आहे, ना राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना माहिती आहे की नेमकी सत्यशील शेरकर यांनी तुतारी हाती घेतली तर कधी घेतली. त्यांची थेट उमेदवारी जाहीर झाल्याचीच बातमी लीक झाली आणि सत्यशील शेरकर मैदानात आले. त्यानंतर अपक्ष शरद सोनवणे मैदानात आले. शरद सोनवणे यांच्याकडे सुद्धा महाविकास आघाडीकडे जाण्याचा मार्ग होता, मात्र तसे न करता त्यांनी अपक्ष येऊन काय साध्य केलं असाही प्रश्न होता. पुढे जाऊन आशाताई बुचके याही अपक्ष मैदानात आल्या. अशा पद्धतीने तिरंगी चौरंगी आणि काहींच्या मते तर पाच रंगी लढत जी आहे ती जुन्नरमध्ये होतीये. अशामध्येच पाण्याचा मुद्दा जो आहे तो चर्चेत आला. अतुल बेनके यांच्यामुळेच आतापर्यंत जुन्नरचं पाणी हे पुढे गेलेलं नाहीये, मात्र जर अतुल बेनके नसतील तर तुमचं पाणी गेलंच म्हणून समजा, अशाही काही चर्चा ज्या आहेत त्या या मतदारसंघामध्ये ऐकायला मिळतात. शरद पवार आणि अतुल बेनके यांचे वडील वल्लभ बेनके हे दोघं जिगरी मित्र, त्यामुळे मित्राच्या मुलाला मदत करणं ही प्रायोरिटी समजून शरद पवार यांनी अतुल बेनके यांच्या विरोधात जुन्नरमध्ये सभा घेऊन सुद्धा त्यांच्या विरोधात एकही वक्तव्य केले नाही. हीच गोष्ट अतुल बेनके यांच्यासाठी पॉझिटिव्ह ठरली. तर सत्यशील शेरकर यांच्याकडे बघू नका, तर शरद पवार यांनाच उमेदवार समजून मतदान करा अशा पद्धतीची भाषणं अमोल कोल्हे करतायत. पण मग हे तर तसंच झालं की लोकसभा निवडणुकीला तुम्ही म्हणत होता उमेदवार बघू नका, मोदींकडे बघून मतदान करा, आणि आता तुम्ही काय करतायत तर शरद पवारांकडे बघा, तुमच्या उमेदवाराकडे बघू नका. म्हणजे थोडक्यात जे भाजपने केलं होतं तेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष जुन्नरमध्ये करण्याचा प्रयत्न करतोय आणि याला यश कितीचं मिळणार हा प्रश्न नाही का? शरद सोनवणे यांचा तो वादग्रस्त व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर ते मोठ्या प्रमाणावर ते बॅकफुटला आले. आता त्यामागे चर्चा काय, तथ्य किती, आरोप किती, खरं काय हा जरी नंतरचा विषय असला तरी मुद्द्याचा विषय इतकाच आहे की शरद सोनवणे आत्ताच मैदानात का आले, आले तर आले, अपक्ष का आले? आणि या सगळ्या घडामोडी सांगतायत की सध्याच्या घडीला शरद सोनवणे आणि सत्यशील शेरकर दोघेही बॅकफुटला गेलेले आहेत. अतुल बेनके यांनी त्यांच्या विकासाचा आणि प्रचाराचा मुद्दा शेवटपर्यंत हाच ठेवला की माझा विकास बघा आणि मग मला मतदान करा. पण लोक विकासासोबतच वल्लभ बेनके यांना मानणारा एक वर्ग सुद्धा आता अतुल बेनकेंच्या मागे उभा राहताना दिसतोय. आता या पलीकडे जाऊन आणखी काय या मतदारसंघामध्ये ट्विस्ट येतोय हे पाहण्यासारखं असलं तरी सुद्धा सत्यशील शेरकर यांना हवं तसं जुन्नरमध्ये वातावरण तयार करता आलं नाही हे मान्य करूनच चालावं लागेल. सोबतच शरद सोनवणे यांनाही हवी तशी ताकद लावता आली नाही हेही मान्य करावं लागेल. आणि विशेष म्हणजे सत्यशील शेरकर यांनी स्वतःचा प्रचार करण्याऐवजी फक्त शरद पवार नावाचा प्रचार केला. माझ्याकडे बघू नका, पवारांकडे बघा हे वारंवार सांगून साध्य काय झालं असा प्रश्न सुद्धा जुन्नरकरांना पडला. असो, आता प्रचाराच्या काही तास अगोदर आपण हा व्हिडिओ केलेला आहे. पाहण्यासारखं असणार आहे की तेवीसचा निकाल काय येतो, पण आजच्या डेटला तरी अतुल बेनके यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतली. इतकेच अपडेट आपल्यापर्यंत. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.